हे बघा, किती उतावीळ झालेत, किती आगतिक झालेत, हे का वेळ आली? ज्या पक्षाला तुम्ही संपलेला पक्ष म्हणत होते, ज्या पक्षाला तुम्ही कसपटा समान समजत होते, आज त्यांच्याबरोबर युती करा, युती करा, युती करा म्हणून हे पाळी का आली? याचं आत्मचिंतन केलं पाहिजे, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, ज्या अगोदर मागच्या महाविकास आघाडी सरकारने जे धोरण स्वीकारलं, परंतु आम्ही मराठी सक्तीची केली आहे, मग हिंदी सक्तीची नाही. मुख्यमंत्र्यांनी आणि स्पष्ट शब्दात देखील सांगितलंय, मी मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री अधिकारी बसले, त्यांनी या बाबतीमध्ये लोकांशी चर्चा करायला सांगितलं, स्टेक होल्डर जे आहेत.